दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुंभारी येथे माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांच्या अथक संघर्षातून असंघटित कामगारांसाठी 30,000 घरकुलांचा अभूतपूर्व गृहप्रकल्प साकारत आहे. याच्या पहिल्या टप्प्यातील 15,000 घरकुलांचे लोकार्पण करण्यासाठी देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी 19 जानेवारीला सकाळी 10 वाजता सोलापुरात येत आहेत. कुंभारी येथे रेनगर परिसरात त्यांच्या सभेची युद्ध पातळीवर तयारी चालू आहे. या पार्श्वभूमीवर जनशक्ती न्यूजशी बोलताना रेनगरचे मुख्य प्रवर्तक माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर म्हणाले, अडथळ्याची शर्यत पार करून असंघटित कामगारांच्या स्वप्नातील घरांचा महाप्रकल्प पूर्णत्वाकडे वाटचाल करत असून पहिल्या टप्प्यातील 15,000 घरांचा हस्तांतरण सोहळा माननीय श्री नरेंद्र मोदींच्या हस्ते होणार आहे. यासाठी हा नेत्रदीपक आणि अभूतपूर्व सोहळा पाहण्यासाठी लाखोंच्या संख्येने लाभार्थ्यांसह समस्त सोलापूरकरांनी उपस्थित राहावे.
सोलापूर शहरातील 30,000 असंघटित कामगारांचं घरांचा प्रश्न अत्यंत गंभीर बनला होता. 13-14 वर्ष आम्ही लढत होतो. अनेकांनी अडथळे निर्माण केले. त्या सर्व अडथळ्यावर मात करून आज 30,000 घरापैकी 15,000 घरं माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते 19 जानेवारी 2024 रोजी देणार आहोत. सोलापूरच्या आम श्रमिकांना माझी विनंती आहे, लाखोच्या संख्येने उपस्थित राहा, हा ऐतिहासिक कार्यक्रम यशस्वी करा अशी आग्रहाची विनंती करीत आहे.